तुमची कागदपत्रे जाणून घ्या. Digi Locker. संजनाची नेहमीच खूप धावपळ सुरू असते. तिच्या मुलांपैकी एक जण कॉलेजमध्ये आणि दुसरा शाळेत जातो. तिचा नवरा बहुतेक वेळा कामानिमित्त बाहेरगावी असतो. त्यामुळे घरची बाहेरची अशी सगळी कामं ती स्वतःच करते. स्कूटी चालवताना ड्रायव्हिंग लायसन्स सोबत ठेवायला ती नेहमीच विसरते. त्यामुळे तिला एक दोन वेळा चलान देखील भरावं लागलं. पण आता तिला डिजी लॉकरबद्दल माहिती मिळाली आहे. संजना तिची सगळी आवश्यक कागदपत्र स्मार्टफोनवरच एकत्र डिजी लॉकर या ॲपमध्ये ठेवते. चला, संजनासोबत आपणही डिजी लॉकर म्हणजे काय आणि त्याचा वापर कसा करायचा हे समजून घेऊ. Digi Locker. डिजी म्हणजे डिजिटल आणि लॉकर म्हणजे एक सुरक्षित जागा. भारत सरकारने दिलेली ही सुविधा वापरून तुम्ही तुमची सगळी आवश्यक कागदपत्र ऑनलाईन पद्धतीने सुरक्षित स्टोअर करून ठेवू शकता. गरज पडेल तेव्हा तुम्ही तुमची कागदपत्र या लॉकरच्या मदतीने अधिकृतपणे दाखवू शकता आणि शेअर करू शकता. म्हणजेच तुम्हाला या कागदपत्रांची झेरॉक्स काढायची गरज नाही किंवा ती जवळ बाळगायची आवश्यकता देखील नाही. सन दोन हजारच्या I T अधिनियमानुसार डिजी लॉकरद्वारे सादर केलेली कागदपत्र पूर्णपणे वैध मानली जातात. तसंच त्यामध्ये ई स्वाक्षरी करण्याची सुविधा सुद्धा आहे. डिजी लॉकरचा अजून एक मोठा फायदा म्हणजे यामध्ये फसवणूक केली जाऊ शकत नाही. स्मार्टफोनवर डिजी लॉकर कसं वापरायचं ते आपण पाहू. त्यासाठी तुमचं आधार कार्ड तुमच्या मोबाईल नंबरशी लिंक केलेलं असणं आवश्यक आहे. स्मार्टफोनवर प्ले स्टोअर हे ॲप उघडा. सर्चमध्ये डिजी लॉकर टाईप करा आणि असं दिसणारं ॲप डाउनलोड करा. ॲप उघडा आणि स्वतःचं खातं बनवा. साइन अप करण्यासाठी माहिती भरा. तुमचं संपूर्ण नाव, जन्मतारीख, आधी तारीख, मग महिना, मग वर्ष. लिंग निवडा, स्त्री, पुरुष, इतर. मग काळजीपूर्वक तुमचा मोबाईल नंबर भरा. ईमेल I D लिहा.
तुम्हाला पाहिजे तसा सहा अंकी सुरक्षित पिन तयार करा आणि तो लक्षात ठेवा. आता सबमिटवर क्लिक करा. मोबाईल नंबरवर आलेला ओ टी पी लिहा. त्यानंतर तुम्हाला व्हेरीफाय बाय आधार म्हणजेच आधार नंबरच्या मदतीने माहिती सत्यापित करावी लागेल. तुमचा आधार नंबर नीट लिहा. आता तुमच्या मोबाईलवर ओ टी पी येईल, तो लिहा. ओ टी पी लिहिल्यावर संमती देण्यासाठी इथे खाली क्लिक करून मग सबमिटवर क्लिक करा. त्यानंतर तुमचा डिजी लॉकर सक्रिय होईल. लॉकरमध्ये तुमच्या कागदपत्रांची डिजिटल प्रत तुम्हाला आपोआप मिळेल. अशा प्रकारे तुम्ही तुमची कागदपत्र लॉकरमध्ये शोधा आणि सुरक्षित ठेवा. डिजी लॉकरमध्ये तुम्हाला सगळी सरकारी कागदपत्र मिळतात. डिजी लॉकरमध्ये खातं उघडल्यावर तुम्ही तुमची कागदपत्र अपलोडही करू शकता. त्यासाठी डिजी लॉकर ॲप उघडा, युटिलिटीमध्ये जाऊन ड्राईव्ह उघडा, कागदपत्रांची श्रेणी हा पर्याय निवडा आणि न्यू वर क्लिक करा. अपलोड फाईल किंवा कॅमेरा यापैकी पर्याय निवडा. उदाहरणार्थ, आता इथे कॅमेरा निवडला आणि फोटो काढून तो अपलोड केला. तुम्ही गॅलरीतून कागदपत्र अपलोड करत असाल तर फाईलची साईज दहा एम बी पेक्षा जास्त नसावी. डिजी लॉकर ही भारत सरकारने दिलेली एक सुविधा आहे. त्यात शालेय आणि पदवी प्रमाणपत्रांपासून सगळ्या अधिकृत सरकारी कागदपत्रांची डिजिटल प्रत उपलब्ध होऊ शकते. महत्त्वाची गोष्ट, एका मोबाईल नंबरचा वापर करून एकच डिजी लॉकर सुरू होऊ शकतं. डिजी लॉकरच्या सुविधेमुळे संजना आता निश्चिंतपणे घरातून बाहेर पडू शकते.